नमस्कार मित्रांनो, मी संतोष पवार. मित्रांनो, Pawartechmarathi तुमचं स्वागत आहे. आजचा आपला टॉपिक आहे अंगणवाडी सेविका अंगणवाडी मदतनीस यांना आनंदाची बातमी आहे. यांच्या संदर्भात महाराष्ट्र शासनाने GR जाहीर केलेला आहे. यांना दिवाळी आधीच भाऊबीजचं गिफ्ट मिळणार आहे. 2000 रुपयापर्यंत गिफ्ट मिळणार आहे. काय आहे अपडेट, काय आहे माहिती, सविस्तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ लक्षपूर्वक पहा आणि मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्र शासनाने GRमध्ये नेमकं काय उल्लेख केला आहे. GRला सविस्तर पद्धतीने जाणून घेऊया. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. व्हिडिओला सुरू करूया. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस या मानधनी कर्मचाऱ्यांना सन 2024-25 या आर्थिक वर्षासाठी भाऊबीज गिफ्ट रक्कम मंजूर करण्याबाबत सदरील GR काढलेला आहे. दिनांक 7 ऑक्टोबर 2024 रोजी हा GR मंजूर करण्यात आलेला आहे, म्हणजे की हा GR जाहीर करण्यात आलेला आहे. आता जाणून घेऊया याची नेमकं प्रस्तावना काय आहे, शासन निर्णय काय आहे, सविस्तर माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ लक्षपूर्वक पहा. याची प्रस्तावना पहा मित्रांनो. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका तसेच अंगणवाडी मदतनीस या मानधनी कर्मचाऱ्यांना सन 2024-25 या आर्थिक वर्षात भेट प्रत्येकी 2000 रुपयाप्रमाणे अदा करण्याची बाब शासनाच्या विचारधानी होती. म्हणजे की मित्रांनो, अंगणवाडी सेविका तसेच अंगणवाडी मदतनीस यांना महाराष्ट्र राज्य सरकारकडून दिवाळी आधीच भाऊबीज गिफ्ट हे जाहीर झालेलं आहे. प्रत्येकी 2000 रुपयापर्यंत यांना गिफ्ट मिळणार आहे. तसा शासन निर्णय देखील झालेला आहे. तुम्ही पाहू शकता शासन निर्णय काय आहे पहा. एकात्मिक बाल विकास सेवा योजना या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस या मानधनी कर्मचाऱ्यांना सन 2024-25 या आर्थिक वर्षात प्रत्येकी 2000 रुपयाप्रमाणे भाऊबीज गिफ्ट भाऊबीज भेट रक्कम देण्यास शासन मंजुरी देत आहे. मित्रांनो, यासाठी महाराष्ट्र शासनाने जी तरतूद रक्कम केलेली आहे ती एकदा पहा. 40,12,50,000 रुपये इतका निधी उपलब्ध करण्यात येत आहे. या प्रत्येकी 2000 रुपये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मानधनास मंजुरी देण्यासाठी. मित्रांनो, ही होती अपडेट अंगणवाडी सेविकांसंदर्भात, अंगणवाडी मदतनीस संदर्भात. दिलेली माहिती व्यवस्थित समजली असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी. आणि मित्रांनो, या संदर्भात तुमचे आणखी काही प्रश्न असतील तर comment सेक्शनमध्ये आम्हाला विचारू शकता. आम्ही तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. धन्यवाद मित्रांनो.